मी गणपती उचलणार आहे. आता गणपती टाकायचा आहे.
बघा कृष्णाला आतापासूनच करा म्हणा, टाकायला चालला तर लगेच सुरू केले.
लय कुटाण्यात पडू नये ते
हाय.
तर आहे गणपती हा.
विश्वास आपलं नेहा पाचकाना असेल कोणा नेहा पाचकाना.
आमचा छोटाच बसवला होता, घरगुती गणपती बसवला होता, छोटाच आहे, एकदम लहान आहे. आता कृष्णानं आम्ही सगळे चाललो टाकायला म्हणजे पाण्यात.
त्याला कशाला चालवायला आता ट्रॅक्टर पोराला.
तर चला तिथं घरापाशी जवळ तळे तर निघालो आता आम्ही सगळे. त्या आरती वगैरे तिथं करू आता गेल्याच्या नंतर. ते चाललंय.
हाय मित्रांनो, तर
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे, ऋणझुणती नूपुरे, चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा पाहे सदना,
काय झालं?
कटी पावावे निर्वाणी रक्षावे, जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे उवाळीन म्हणे नवा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
लय दिसलं नाही पाहिजे.
थांब थांब, चालू झालं. चालला आता गणपती पाण्यात टाकायला. तर बघा आता कृष्णा कसा हे करायला लागलाय. मग कसं तोंड झालं तुझं? हां, डोळे ते कसं रडायला लागला लगेच करमानाच त्याला. तरी ते का तळ इथं इथं टाकायला गेला इथं पाण्यात. इथं दिसेना पण म्हणजे.
बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
दिला टाकून आता गणपती, कारण इथं पाणी जवळच, तर इथंच टाकून दिलं आहे. तर हे बघा झाला, कारण कृष्णाला तर टाकूच वाटत नव्हता, पण आता काय करणार, कारण तो जेवढा दिवस होता तेवढा दिवस, जास्त दिवस थोडा ठेवून जमत होते, कारण विसर्जन तर करणं गरजेचंच होतं ना. तर विसर्जन केलं आता गणपती. तर हे बघा उशीर झालेला आहे आम्हाला. तर आता हे बघा कृष्ण कसा झाला नाराज. रडू नको आता, पुढच्या वर्षी येणार आहेत बाप्पा म्हणले, मी लवकरच येणार आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही. आता येतो म्हणल्यावर येते ना ते. तर कसं पाण्याकडे बघतोय तिकडे सारखाच गणपतीकडं.